मुंबई महापालिकेतील काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते प्रवीण छेडा पुन्हा स्वगृही परतले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपत प्रवेश केला. छेडा यांचा मागच्या महापालिका निवडणुकीत पराग शाह यांच्या विरोधात पराभव झाला होता. प्रवीण छेडा हे किरीट सोमय्या यांना लोकसभेला पर्याय असल्याचीही जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
प्रवीण छेडांची घरवापसी, सोमय्यांना डोकेदुखी. ईशान्य मुंबईचा उमेदवार कोण? शिवसेनेच्या विरोधानं सोमय्यांचा पत्ता होणार कट. प्रवीण छेडांच्या भाजप प्रवेशानं सोमय्या मात्र गॅसवर. काँग्रेसचे पालिकेतील माजी विरोधी पक्षनेते प्रवीण छेडांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत गरवारे क्लब इथे आयोजित कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश केला. प्रवीण छेडा हे याआधी भाजपमध्येच होते, मात्र प्रकाश मेहता आणि छेडांमधील अंतर्गत वादामुळे ते काँग्रेसमध्ये गेले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ते पुन्हा एकदा स्वगृही परतले.
निश्चित आज आनंदही आहे. मी ज्या सांगितलं त्याप्रमाणे आनंद आहे आणि कार्यकर्त्यांची जी फडी आज तयार झालेली आहे या सगळ्यांच्या ताकदीने या सगळ्यांना मिळून येणाऱ्या काळामध्ये पक्ष जिम्मेदारी देईल ते पूर्णपणे स्वीकारून त्याचं काम करेल.
कुठे उभं राहायचं हे माझं लक्ष नाही आहे. किरीट सोमय्याचं कर्तव्य आहे मुंबईला माफिया मुक्त करायची आणि त्यासाठी प्रत्येकावर वेगवेगळी जबाबदारी येणार. कोण उमेदवार कुठून असावं त्या आशिष शेलार ठरवणार, देवेंद्र फडणवीस निर्णय घेणार, मग मेधा ओक सोमय्या त्यांना समजा पार्टीने काय जबाबदारी द्यायचं ठरवलं तर ते लोक ठरवणार. माझं काम मुंबई माफिया मुक्त करायचं.
ऐकलत सोमय्या काय म्हणाले होते? सोमय्यांच्या या वक्तव्यानं बरेच वादविवाद झाले होते. हेच बोल दोन हजार एकोणीस साठी त्यांना घातक ठरण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. कट्टर शिवसैनिकांच्या मनात आजही सोमय्यांविषयी राग कायम आहे. त्यामुळे सोमय्यांऐवजी शिवसैनिक हे प्रवीण छेडांना पसंती देण्याची शक्यता बळावली आहे. कोण आहेत प्रवीण छेडा, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. प्रवीण छेडा हे गेली एकोणतीस वर्ष भाजपमध्ये कार्यरत. तीन वेळा भाजपच्या तिकिटावर नगरसेवकपदी निवडून. प्रकाश मेहतांबरोबरच्या वादामुळे भाजपला सोड चिठ्ठी. दोन हजार बारा मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश. बेस्ट कमिटी सदस्य म्हणून काम पाहिलं. मुंबई महापालिकेतील काँग्रेसचा विरोधी पक्षनेता. बावीस मार्च दोन हजार एकोणीसला पुन्हा भाजपमध्ये प्रवेश.
प्रवीण छेडांच्या भाजप प्रवेशामुळे भाजप खासदार किरीट सोमय्यांची डोकेदुखी वाढल्याचं सध्या तरी पाहायला मिळत आहे. भाजपनं ईशान्य मुंबईचा उमेदवार अद्यापही घोषित केलेला नाही. आता ईशान्य मुंबईतून कोण उमेदवार असेल हे येणाऱ्या काळात कळूनच येईल. संदेश शिर्केसह ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.